पुतळ्याप्रकरणी भाजपचं केंद्रीय नेतृत्व राज्य सरकारवर नाराज. आज मालवण बंद. मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आज मविआचा जनसंताप मोर्चा. नागरिकांनी मोर्चात सहभागी होण्याचं मविआचं आवाहन. काही भाऊ निवडणुकीमध्ये पाडण्यासाठी सुपारी घेतात. ढोंगी नाटकबाज सुपारी बहाद्दरांना माफी नाही. नवनीत राणांची बच्चू कडूंवर जहरी टीका. जय शहा यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या चेअरमनपदी निवड. 1 डिसेंबरला सूत्र हाती घेणार. उत्तर प्रदेशातल्या सिद्धार्थनगरमध्ये पोलीस ठाण्यावरच कलेक्टरनी बुलडोझर चालवला. अतिक्रमण केल्याचा ठपका. भारत आणि अमेरिकेमध्ये 837 कोटी रुपयांची आर्म्स डील. लष्कराला 73,000 रायफल्स मिळणार. चीन पाकिस्तानवर डोळा ठेवत खरेदी. बायडन यांच्याशी फोनवरून बोलल्यानंतर मोदी आणि पुतीन यांच्यातही फोनवरून चर्चा. युक्रेन दौऱ्याबद्दल बोलणं झाल्याचं मोदींचं ट्विट.